मंडळी, पाऊस गेलो ना काय गावात माटव घालूची पद्धत होती. आता ती माटवाची पद्धत बंद झाली, सिमेंटचे माटव इले. त्याच्यामुळे काय काय गोष्टी बंद झाले या व्हिडिओत तुमका दाखवण्याचा प्रयत्न करतो.
पण गावात गेलो आणि कोणाच्या घराकडे गेलो ना, चाय पहिली येते. आणि आज आमच्या औषधी ह्या दिल्या ना, सोबत पोळी पण दिल्या ना. पण सांगायचा विषय असो हा ना, आज काय आला माहिती आहे, गावात सिमेंटची घरं झाली आहेत किंवा जुनी पण मातीची घरं असतात, तर प्रत्येकाने ना जे चुडताचे माटव घालत ना ते बंद केल्याने आणि आता घातले असे सिमेंटचे माटव आणि खळ्यात घातल्याने लादी. त्यामुळे ना संस्कृती खैतरी ना लोप पावत चालली आहे. आता ज्यावेळी चुडताची चुडताचो माटव होतो की नाही, तेव्हा तर मेढी होते, चिये होते त्याचे, बरोबर, बाणाक दोरी होती आणि वळलेली चुडता होती. पुढच्या भविष्यात ना पुढच्या पोरांका वळलेली चुडता काय असतात ती जाऊन म्युझियममध्ये बघूशी लागतली, ती प्रत्यक्षात दिसायची नाही, बरोबर मा काय घे. आणि ह्या आता लादी घालूचं कारण म्हणजे काय, आता कोणाकडे ढोरात नाही रवली, शान विकत घ्यायचा लागता, त्यामुळे त्यांनी प्रश्नच सोडवून टाकल्यानी, खळ्यात लादी घातल्यानी. पण जा शेणान गेटअप येतात किंवा खळा सारवले येते तर माती येतात. आता ह्याच्यात आणखी एक संस्कृती लोप पावत चालली आमची कोकणातली, ती म्हणजे खळा करू गेल्याच्या नंतर चार झिलगे हे वावरत आणि त्यांचं उत्पन्न उत्पन्न काहीतरी बंद होई तिला झाला तर झाला, चुकीचा म्हणा काय केला नाही, प्रत्येकान आपल्या सोयीनुसार आता केलेला. कारण की आता गावात माणसं गावनच नाही बाबा, शेती करूक माणसं नाही आहेत म्हणून आजकाल मी गावात भरलंय. पहिले आमचे तीन कुडिया असायची, आता एकच कुडिया, ती पण नान येदलीशी, दोन तासात गावात भरून झाला. माका सांगा कसा होता, म्हणजे हळूहळू आपले संस्कृती आणि परंपरा हे लोप पावत चाललेले आहेत. आता त्याचं काय करतले, आता परत तर रिकवर होणार नाही. हे पत्रे घातले ते घातले नाही, कारण सुडता वळू कोणाक येणंच नाही. माटव घालूची म्हणजे नेमा काढू होई दरवर्षीचा, त्यामुळे ती झंझट संपवलेली आहे. असं नाही, आधुनिकीकरण जरी झाला तरी ही संस्कृती अजून जतन केलेली आहे. खळ्यात बसल्यानंतर एक पेलू चाय ही कन्फर्म गावतली. येवा कोकण आपलोच असा.
तर मंडळी, आता चुडताचे माटव बंद झाले, पण त्याच्यासोबत बरेच गोष्टी बंद झाले. तर तुमका त्याच्यातली काय जर आठवत असात आणि त्या व्हिडिओ सांगायची रवली असतात तर कमेंटमध्ये नक्की सांगा अजून काय काय बंद झालं आता. आणि अशीच आपली संस्कृती घेऊन परत भेटाया पुढच्या व्हिडिओमध्ये. विषय वेगळा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. भेटाया, धन्यवाद, आभारी आहे.